काय म्हणता शेतकरी मंडळी, एक पाऊल सेंद्रिय शेतीकडे, जैविक शेतीकडे म्हणून मग घरीच गांडूळ खत तयार केलं आणि उत्तम प्रकारे खत आपलं तयार झालं. त्यानंतर आपण घरी जीवामृत तयार केलं आणि खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला भेटले. आपण आपल्या बांधावर झाडं लागवड केले, त्याला आपण ते जीवामृत जे आहे ते वापरलं. आणि आता आपण घरी हुमिक ऍसिड कशा पद्धतीने तयार केलं पाहिजे, त्याचे काय फायदे आहेत आणि हुमिक ऍसिड आपण घरी तयार करत आहे. आता हे हुमिक ऍसिड तयार करताना फार किचकट कामगिरी नाही आहे, अतिशय कमी खर्चामध्ये आणि कमी टायमामध्ये अतिशय चांगलं घरच्या घरी क्वालिटीचं जीवा हुमिक ऍसिड जे तयार होते. कारण कुठल्याही पिकांच्या पांढऱ्या मुळ्याचा विकास करण्यासाठी, वाढ करण्यासाठी हुमिक ऍसिड खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. आणि शेतकऱ्यांची यामध्ये फसवणूक केली जाते की मार्केटमध्ये हजार रुपये, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये लिटरनं हे विकले जाते. फक्त एक चरी हे बघून आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये लागणारा फक्त आपल्याला एक किलो तांदूळ, ते सुद्धा आपल्या घरी जे राशनमध्ये भेटतात ते तांदूळ घ्यायचे आपल्याला एक किलो. एक किलो काळा गूळ आपल्याला घ्यायचा आहे, स्वस्त चाळीस पन्नास रुपये किलोनं त्या ठिकाणी काळा गूळ भेटते. आणि हे असं एक मटकं घ्यायचं आहे. आता याची प्रोसिजर थोडी याची प्रोसेस आहे, कारण कोण्याही गोष्टीला चांगलं करण्यासाठी एक प्रोसेस असते आणि हे प्रोसेस आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. सगळी पहिली जी प्रोसेस आहे ते म्हणजे हा तांदूळ जे आहेत हे या भगुन्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. कुठपर्यंत, जोपर्यंत यांचा गारा होत नाही. एक वेळा गारा झाल्यानंतर हे पूर्णपणे तयार होतात. आता पूर्णपणे हे जे तांदूळ आहे हे या भगुन्यामध्ये आपण टाकणार आहे. या भगुन्यामध्ये, या चरीमध्ये आपण दोन लिटर त्या ठिकाणी पाणी अगोदर टाकून घेतलं होतं. तिकडे आपला तांदूळ, आपला भात त्या ठिकाणी शिजू राहिला आणि आपलं जे मटकं आहे ते पूर्णपणे गड्ड्यामध्ये आपल्याला भुजावं लागते, झाकून ठेवावं लागते. त्यासाठी आपण गड्डा जे आहे ते करून घेत आहे. हा गड्डा करताना काळजी एकच घ्या की अशा ठिकाणी करा की चार ते पाच दिवस या गड्ड्याच्या अवतीभोवती जास्त आपल्याला अडचण येणार नाही आणि शक्यतोवर त्यामध्ये कुठलीच फवारणी आपण घेतली नसावी. अशा ठिकाणी आपण त्या ठिकाणी गड्डा घ्या. कारण शेतकरी बंधूंनो, अर्ध्या घंट्यामध्येच आपला हा जो पूर्ण तांदूळ आहे, पूर्ण भात आहे, हा असा पूर्ण गारा झालेला आहे. हा बा, हा पूर्ण आपल्याला गारा गारा जे आहे ते करून घ्यायचा आहे. आणि आता काय करायचं आहे, आता हा पूर्णपणे गरम आहे तर आपल्याला एक घंटा हा सावलीमध्ये ठेवायचा आहे. झाडाच्या या झाडाच्या सावलीमध्ये ठेवला की हा पूर्णपणे थंडगार आपला होऊ द्यायचा आहे. शेतकरी बंधूंनो, आपला भात हा पूर्ण तयार झाला आणि शिजवल्यापासून एक घंटा आपण त्याला थंड करण्यासाठी ठेवलं होतं. या टोपल्यामध्ये आपण पूर्णपणे थंड जे आहे ते करून घेतलं होतं. आता आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी आपण हा एक गड्डा करून घेतलेला आहे असा, आणि हे एक मळकं त्यामध्ये घेतलेलं आहे. आता मळकं आपल्याला कोणतं घ्यायचं आहे की या मळक्यामध्ये जवळपास दहा ते बारा लिटर पाणी त्या ठिकाणी बसलं पाहिजे, असं मळकं आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने या गड्ड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता हा जो थंड झालेला भात आहे हा यामध्ये आपल्याला पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंडगार आता हा भात आपला झालेला आहे. हा पूर्णपणे भात यामध्ये टाकून दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की एक दहा लिटर पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता या भरण्यामध्ये, या मडक्यामध्ये आपण जो भात शिजवला होता तो भात टाकून दिला आहे आणि दहा लिटर पाणी आपण टाकलेलं आहे. आता हे झालं आपली स्टेप. त्यानंतर काय करायचं आहे की हे पूर्ण पूर्ण जे मडकं आहे हे त्या ठिकाणी आपण झाकून घ्या, म्हणजे यामध्ये ऊन, माती किंवा इतर जे काळी कचरा आहे हा पडला पाहिजे नाही. आता हे बांधल्यावर आपल्याला किती दिवस ठेवायचं आहे तर पाच दिवस. पाच दिवस असं त्या ठिकाणी झाकून घ्या आपण आणि नंतर जी प्रोसिजर आहे हे आपण नंतर पाहणार आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे आणि नंतरचा आपण हे काढू, हा व्हिडिओ कंबाईन करून आपण शेतकरी बांधवांना याची माहिती देणार आहे. हे झाकून घेतल्यानंतर अशा पद्धतीनं पाटली किंवा एखादा आपला गोटा याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि हे जे माती आहे हे यामध्ये पूर्ण हलक्या हातानं त्या ठिकाणी पोळून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्यावर कुठलंच याच्यामध्ये हवा, पाणी किंवा ऊन जाणार नाही. शेतकरी बंधूंनो, घरच्या घरी हुमिक ऍसिड तयार करण्यासाठी पाच दिवसा अगोदर जे एक किलो भात आपण शिजून एका मडक्यामध्ये अंदर गाडला होता तो आता बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे. आणि संपूर्ण प्रक्रिया म्हणजे सामग्री काय लागते ही सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहे. आणि हुमिक ऍसिड आपण कशा पद्धतीने तयार करू शकता, आपण हा मागचा आणि हा व्हिडिओ एकत्र जोडून ते तुम्हाला सविस्तर माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. तर चला आपण हे संपूर्ण जे गड्डा केला होता, हे मडकं अंदर दाबलं होतं, ह्या बाहेर काढून घेऊ आपण. तर अशा पद्धतीने शेतकरी बांधव हा जो भरणा आहे, हे मडकं, हे आपण पाच दिवसा अगोदर हे पूर्णपणे बांधून झाकून त्या ठिकाणी ठेवलं होतं. आणि हे पहा बॅक्टेरिया किती झाले पहा तुम्ही, हे पहा, हे पहा, हे पूर्णपणे बॅक्टेरिया आहेत. पूर्णपणे ह्या जमिनीतल्या मुळा जे आहेत हे पूर्णपणे आतमध्ये गेले ह्या मुळा. आता आपण हे बाहेर काढून घेऊ. हे पूर्णपणे आपण सोडून त्या ठिकाणी घेऊ. आणि हे पहा, हे पूर्णपणे भाताचा आपण जो शिजवला गरम भात केला होता हे पूर्णपणे हे पहा, हे पूर्णपणे याचं गारा झालेला आहे. पूर्णपणे आपल्या डालकीमध्ये आपण हे पाणी जे आहे याचं काढून घेतलं, एक विसून घेऊ आपण चांगल्या पद्धतीनं. तसं यामध्ये काही राहिलं नाही, पण इसून घेतलं बरं राहते. आता हे पहा, हे पूर्णपणे हा जो भात आहे हा आता आपल्याला बारीक करून घ्यायला लागते. आणि हा आपल्या हातानं बारीक करायचा आहे, कुठल्याच प्रकारचा मिक्सर किंवा दुसऱ्या सामग्रीनं बारीक करायला लागत नाही. आता दोनशे लिटर पाण्याचा ड्रम आहे, पाणी यामध्ये भरून घेतलेला आहे. आता यामध्ये हे जे पूर्ण द्रावण आहे हे आपल्याला टाकून द्यायचं आहे.
पूर्णपणे जो भात आपण शिजवून घेतला होता तो पूर्णपणे या ड्रममध्ये आपण टाकला. आपलं दुसरं जे आपल्याला सामग्री पाहिजे ते म्हणजे एक किलो काळा गूळ. हा एक किलो काळा गूळ आपण काल रात्रीपासून भिजून त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आता याचं पूर्ण पाणी झालं आणि हे पाणी या ड्रममध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे अशा पद्धतीनं. ठीक आहे. आता हे किती दिवस आपल्याला ठेवायचं आहे आणि वापरायची पद्धत काय आहे आणि कशा पद्धतीने आपण वापरायला पाहिजे, तर आपल्याला चोवीस तास हे या ड्रममध्ये असंच ठेवायचं आहे स्थिर करण्यासाठी. याला कुठल्याच प्रकारचा हात वगैरे लावायचा नाही आहे. पूर्णपणे कपड्यानं हे झाकून घ्यायचं आहे आणि चोवीस तास झाल्यानंतर, एक दिवस झाल्यानंतर नंतर आपल्याला असे असं द्रावण जे ते आपल्या पिकांसाठी, वावरांसाठी किंवा झाडे असतील, फळबाग असेल, भाजीपाला असेल किंवा इतर पिके असतील यांनाही वापरायचं आहे. आपण डायरेक्ट फवारणी करू शकता किंवा ड्रिंचिंग करू शकता. जर आपण ड्रिंचिंग केली तर उत्तम प्रकारे फायदे जे आहे ते आपल्याला होते. म्हणजे आपला जो पंप असते त्या पंपामध्ये डायरेक्ट हे द्रावण जे हे भरून घ्यायचं आणि ड्रिंचिंग सुरू करायची. एक नंबर रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला येतात. मित्रांनो, मार्केटमध्ये हेच हुमिक ऍसिड जास्त पैसे देऊन आपल्याला विकत घ्यायला लागते. आणि जर आपण घरच्या घरी आपल्याला काय लागलं, आपलं ड्रम, पाणी, सगळं सामग्री घरी असते, फक्त एक किलो गुळ पन्नास रुपयाचा काळा गुळ आपल्याला विकत घ्यायला लागला. म्हणजे पन्नास रुपयामध्ये हे एवढं सामग्री आपली तयार झाली दोनशे लिटरची. म्हणजे शेतीमध्ये काम करताना शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळावी, शेतकऱ्यांचे पैसे वाचावे आणि शेती कमी खर्चामध्ये व्हावी, हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. शिक्षण या जोरावर आणि गेले पाच वर्ष शेतीमध्ये काम करताना शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत हे प्रामुख्याने आपण जाणून घेतल्या आणि शेती कशी सोपी होईल, आपण शेतकऱ्यांना योग्य माहिती कशा पद्धतीने देता येईल हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. आता हे संपूर्ण द्रावण आपण उद्या आपल्या बांधावर आपण झाडं लागवड केलेली आहे, आपल्या वावरामध्ये आपली पिकं असतील, झाडं असतील, यांना याचा वापर करायचा आहे आणि त्याचे काय रिझल्ट येतात ते सुद्धा आपण आपल्याला सांगू. तर अशा पद्धतीनं हे सामग्री घेऊन हुमिक ऍसिड आपण घरच्या घरी कशा तयार केले पाहिजे हेच आपण शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, अतिशय सोपी प्रोसिजर आहे, सोपी प्रक्रिया आहे, आपण करा आणि आपल्या शेतीमध्ये पैसे जे ते वाचवा. आता आपण काय करणार आहे की एक दिवस हे पूर्णपणे कपड्यानं त्या ठिकाणी झाकून घेऊ आणि नंतर आपल्या शेतीमध्ये आपले झाडं असतील बांधावरचे किंवा इतर जे आपले पिकं असतील त्यांना याचा वापर जे आहे ते आपण करणार आहे. एक दिवस पूर्णपणे आपल्याला अशा पद्धतीनं बांधून घ्यायचं आहे. नंतर जिब्रेलिक ऍसिड असो किंवा जीवामृत असो हे कशा पद्धतीनं तयार केलं पाहिजे याचा व्हिडिओ आपल्या दोन ते तीन दिवसामध्ये येणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील, काही कमेंट असतील तर नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान, जय किसान.